Lohare Sopan आपल्या C S C YouTube चॅनलमध्ये या ठिकाणी सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तसेच मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी जे आपलं महाराष्ट्र शासनानं या ठिकाणी जो काही वन विभाग आहे तर त्या वन विभागाच्या दोन किलोमीटरच्या आसपासच्या गावामध्ये जे काही आपले वन वनपक्षी असतात, मग ते हत्ती असेल, जे काही आपले हरिण असतील, तर असे जे वन्य प्राणी आहेत तर ते वन्य प्राणी आपल्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी त्यांच्या शेतातील जे काही धान्य असेल तर ते धान्य धान्य या ठिकाणी नष्ट करतात मित्रांनो. तर ते असं होऊ नये, आपला शेतकरी उदास होऊ नये, त्या शेतकऱ्याला या ठिकाणी काहीतरी प्रोत्साहन भेटावं, त्याचे त्याच्या पिकाचं संरक्षण वन्य प्राण्यापासून संरक्षण व्हावं म्हणून या ठिकाणी मित्रांनो शासनाने या ठिकाणी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जन-वन विकास योजनेची प्राप्ती वाढवून सौर ऊर्जा कुंपणाची बाब समाविष्ट केली आहे मित्रांनो. तर आपल्या शेताला या ठिकाणी पूर्ण तारेचं कुंपण आणि ते सौर ऊर्जावर असणार आहे मित्रांनो. तर यासाठी आपला व्हिडिओ व्हिडिओ आहे. तर तो त्याची प्रोसेस काय, त्याचं नेमकं अर्थ काय, तर पूर्ण या ठिकाणी आपण या व्हिडिओमधून या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर आपला व्हिडिओ तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत बघा. शेवटपर्यंत बघितल्याशिवाय तुम्हाला हा कळणार नाही नेमकं काय आहे ते. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील येणाऱ्या बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा. तर आता आपण स्क्रीनवरती बघू शकतात की डॉक्टर श्यामकुमार प्रसाद मुखर्जी वनजन प्राप्ती वाढवणे सौर ऊर्जा कुंपण. तर आता मित्रांनो, हे महाडीबीटीवरती या ठिकाणी आपल्याला ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतर या ठिकाणी त्याचा आपल्याला अनुदान भेटणार आहे, त्याचे निकष काय, त्याचा पूर्ण टोटल जी आर या ठिकाणी आता आपण एक एक सिरियलनुसार बघणार आहोत. तर हा झाला आपला पहिला पेज. तर त्याच्यानंतर दुसरा आहे मित्रांनो, शासन निर्णय चार ऑगस्टपासूनच ऑलरेडी आहे. तर या ठिकाणी आपण तो आता त्याची अंमलबजावणी होत आहे. तर या ठिकाणी बघू शकता की मानव वन्य प्राणी संघर्ष कमी करण्यासाठी व्याघ्र प्रकल्पातील बफर व वन्यजीव संरक्षित क्षेत्राच्या सीमेच्या दोन किमी अंतरातील संवेदनशील गावे. म्हणजे मित्रांनो, जे व्याघ्र प्रकल्प आहेत तर त्याच्या सीमेच्या अंतरावरील दोन किलोमीटरच्या आतमधलं गावं या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी सौर ऊर्जा सौर ऊर्जा कंपन करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला घेतलेले आहे. तसेच योजना राबवून मानव वन्य प्राणी संघर्ष कमी करण्याच्या दृष्टिकोनातून या योजनेअंतर्गत सौर ऊर्जा कुंपणाची बाब संदर्भीय शासन पंचवीस मे दोन हजार बावीस अन्वये समाविष्ट केलेला आहे. तसेच त्यानुसार संवेदनशील गावामध्ये वैयक्तिकरित्या सौर ऊर्जा कुंपणाचा लाभ घेण्याकरिता प्रति लाभार्थी सौर ऊर्जा कुंपणाच्या किमतीच्या पंच्याहत्तर टक्के रुपये पंधरा हजार यापैकी जी कमी असेल त्या रकमेचे अनुदान भेटणार आहे मित्रांनो. परंतु ही ई निविदेमार्फत साहित्य पुरवठा करणाऱ्या येणाऱ्या अडचणी व लाभार्थ्यांना लाभ घेणाऱ्या देणाऱ्या लागणार कालावधी विचारात घेता सदर अंमलबजावणी चालू आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो या ठिकाणी सोळा सप्टेंबरपासून याची अंमलबजावणी चालू आहे मित्रांनो. तर त्याचा हा पूर्ण आपण एक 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 या ठिकाणी बघू शकता. तर या ठिकाणी आपण तुम्ही बघू शकता की त्याची निवड काय. तर सदर लाभार्थ्याकडे शेतीचा सातबारा, गावचा आठ अथवा वन हक्क कायद्याअंतर्गत पट्टा वाटप केल्याचे प्रमाणपत्र असणं बंधनकारक आहे. तसेच तो त्या गावचा रहिवासी असणे बंधनकारक आहे. तसेच ज्या व्यक्तीवर वन गुन्हा नोंदवण्यात आला असेल अशा व्यक्तींना याचा लाभ भेटणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्या. तसेच या योजनेअंतर्गत वैयक्तिक सौर कुंपण अथवा सामूहिक फेन्सिंग याचा एकाच अनुदान एकालाच लाभ भेटणार आहे, त्याची निवड आहे मित्रांनो. तर आपण बघू शकता की ह्याचा एक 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 पेज. तर मित्रांनो याचं पूर्ण जर तुम्हाला पी डी एफ जर पाहिजे असेल तर ती पी डी एफ आपल्या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. तर तुम्ही एक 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 करून या ठिकाणी पूर्ण बघू शकता. तर ज्याला खरंच गरज आहे अशा सर्व शेतकरी बांधवांनो याचा फायदा घ्यायचा मित्रांनो. बघू शकता या ठिकाणी सोलर पेंटिंग इंजिनियर इंजिनिअराइज्ड या ठिकाणी दिलेलं आहे. तसेच त्याची आपण कशी होणार आहे त्याची या ठिकाणी बांधणी बघू शकता. प्लॅस्टिकचा पाईप आहे, लाकडी बांबू आहे, सिमेंटचा पोल आहे, लोखंडी पोल आहे आणि जिवंत झाड आहे. तर या ठिकाणी खिळी मारून तर त्यांनी ताराचं या ठिकाणी केलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता की झाडाला असं करायचं आणि बांबूला असं करायचं. तर त्यांनी पूर्ण या ठिकाणी त्याचा सविस्तर फोटो व्हिडिओ सकट आणि त्याला काय काय डिझाईन लागते सगळं डिझाईन या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. ती गडचिरोली यांच्या अध्यक्ष निविदा कार्यप्रणाली आहे मित्रांनो. तर जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी ज्यांच्या शेतीचं नुकसान होतंय त्यांनी सर्वांनी हे केलं तर काही हरकत नाही.